नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुप्रीम कोर्टाने adverse possession संदर्भात आणि राज्याला किंवा शासनाला वैयक्तिक प्रॉपर्टीवरती adverse possessionची प्ली घेता येईल का किंवा तो क्लेम करता येईल का या संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी जे काही महत्त्वपूर्ण गाईडलाईन्स दिल्या त्या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, adverse possession म्हणजे ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीच्या जागेवर जर adverse possessionची प्ली घेतली तर त्यामध्ये 12 वर्षाचा पिरियड याचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीने जर दुसऱ्या व्यक्तीच्या जागेवर कोणत्याही इंटरप्शनशिवाय पीसफुलपणे आणि हॉस्टाईल पोझिशनने जर दुसऱ्या व्यक्तीच्या जागेवर त्याचा जर 12 वर्षापेक्षा जास्ती काळापर्यंत जर ताबा असेल त्या जागेवर तर त्याला adverse possession असं म्हणतो. या संदर्भातली कायदेशीर तरतूद ही भारतीय मुदतीचा कायदा 1963 याच्यातील कलम आर्टिकल 65 मध्ये करण्यात आली. यामध्ये दोन प्रकारचे मुद्दे डिस्कस करण्यात आले. एक म्हणजे की ज्यावेळेस शासनाच्या जागेवर एखाद्या व्यक्तीला जर adverse possessionची प्ली घ्यायची असेल तर त्यासाठी 30 वर्षाचा कालावधी हा नमूद करण्यात आला. म्हणजे तुम्ही जर एखाद्या शासनाच्या जागेवरती 30 वर्षापेक्षा जास्त कालावधीकरिता जर तुम्ही त्या जागेचा उपभोग घेत असाल आणि या संदर्भातली संपूर्ण माहिती ही जर शासनाला असेल तरी देखील शासन तुमच्या विरुद्ध काही कारवाई करत नसेल किंवा तुम्हाला त्या संदर्भातली कुठलीही नोटीस किंवा दावा इतर कोणत्याही मार्गाने तुम्हाला तिथून जाण्यासाठी काहीही केलं नसेल आणि 30 वर्षापर्यंत जर तुम्ही त्या शासनाच्या जागेवर जर पोझिशनमध्ये असाल तर अशा वेळेस तुम्हाला शासनाविरुद्ध adverse possessionचा फायदा हा मिळू शकतो. याउलट आपल्यासमोर एक प्रश्न निर्माण होतो की समजा शासनाने जर एखाद्या व्यक्तीच्या जागेवर जर एवढ्या कालावधीकरिता जर ताबा असेल तर शासनाला त्या संदर्भात adverse possessionचा फायदा हा मिळू शकतो का? या स्वरूपाचं प्रकरण माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचलं. या प्रकरणाची पार्श्वभूमी अशी की एका व्यक्तीची 18 गुंठे जागा ही PWD म्हणजे प्रायव्हेट वर्क्स डिपार्टमेंट यांच्याकडे ताब्यामध्ये होती आणि ताब्यामध्ये असताना वादीने खालील ट्रायल कोर्टामध्ये दावा दाखल केला की ती जी जागा आहे ती आमची आहे, त्या जागेसंदर्भातले सगळे महसूल रेकॉर्ड, महसूल नोंदी, फेरफार, उतारे हे सगळं न्यायालयामध्ये प्रोड्यूस केलं आणि प्रोड्यूस केल्यानंतर न्यायालयाने असं म्हटलं की यामध्ये adverse possessionची प्ली तुम्ही घेतली म्हणजे PWDने ज्यावेळेस adverse possessionची प्ली घेतली त्यावेळेस तुम्ही वादीचा क्लेम मान्य केला, म्हणजे वादीची मालकी ही मान्य केली. कारण adverse possession हे दुधारी शस्त्र आहे. यामध्ये ज्यावेळेस तुम्ही ते adverse possessionची प्ली घेऊन जातात त्यावेळेस तुम्ही समोरच्या व्यक्ती हे मालक आहेत असे कायद्याने कबूल करत असतात. त्यामुळे ट्रायल कोर्टाने असं म्हटलं की तुम्ही सगळ्या गोष्टी मान्य केल्या आणि हे मान्य करताना कायद्यामध्ये असे प्रिन्सिपल नाही की शासनाने किंवा शासनाला वैयक्तिक व्यक्तीच्या जागेवरती किंवा वैयक्तिक प्रॉपर्टीवरती adverse possession घेता येईल. त्याचा संदर्भ घेऊन ट्रायल कोर्टाने निर्णय हा वादीच्या बाजूने दिला. त्याच्या विरोधात PWD हे म्हणजे शासन हे प्रथम अपिलामध्ये गेलं आणि प्रथम अपिलामध्ये ते जजमेंट हे कायम करण्यात आलं. त्याच्यानंतर PWD हे परत हायकोर्टात गेलं आणि हायकोर्टाने म्हटलं की शासनाला देखील adverse possessionचा अधिकार असतो. त्याविरुद्ध वादी हा माननीय सुप्रीम कोर्टात पोहोचला आणि सुप्रीम कोर्टाने म्हटलं की adverse possession म्हणजे जर तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या जागेवरती आर्टिकल 65 प्रमाणे म्हणजे भारतीय मुदतीचा कायदा आर्टिकल 65 प्रमाणे जर एखाद्या व्यक्तीच्या जागेवरती पीसफुल विदाऊट इंटरप्शन आणि हॉस्टाईल पोझिशनने जर 12 वर्षापर्यंत जर तुम्ही त्या जागेवरती राहत असाल आणि याची संपूर्ण माहिती असताना देखील त्या संबंधित व्यक्तीने जर तुमच्या विरुद्ध काही कारवाई केली नसेल तर त्याला adverse possession म्हणू शकतो. त्याच बाबतीत जर शासनाच्या बाबतीत म्हटलं गेलं की एखाद्या वैयक्तिक प्रॉपर्टीवरच्या व्यक्तीला किंवा इंडिव्हिज्युअल व्यक्तीला शासनाच्या जागेवर देखील adverse possessionची प्ली घेता येते किंवा त्याचा बचाव घेता येतो, परंतु त्यासाठी फक्त 30 वर्षाचा कालावधी हा नमूद करण्यात आला. परंतु न्यायालयाने जजमेंट देताना असं म्हटलं की ज्यावेळेस PWD हे दाखल केलेल्या नोंदी आणि फेरफार असतील तर त्याच्यावरून असं दिसून येतं की 1979 ते 80 पर्यंत यामध्ये महसूल दप्तरी या नोंदी या वादीच्या नावाने दिसत आहेत आणि तुम्ही adverse possessionची प्ली घेत आहेत म्हणून तुम्ही वादी हे मालक आहेत असं कबूल करतात. त्याच्यामुळे आणि कायद्यामध्ये प्रचलित तरतुदीनुसार इंडिव्हिज्युअल व्यक्तीच्या प्रॉपर्टीवरती शासनाला adverse possessionची प्ली घेता येते किंवा काय या संदर्भात कोणतीही तरतूद ही कायद्यामध्ये नाही. त्यामुळे शासनाला वैयक्तिक व्यक्तीच्या मिळकतीवरती प्रतिकूल ताबाचा अधिकार हा देण्याचा अधिकार नाही अशा स्वरूपामध्ये. आणि त्याच्यानंतर भारतीय पुरावा कायदा याच्यातील कलम 35 प्रमाणे जर महसूल नोंदी ह्या जर रेकॉर्डला असतील तर त्या या मालकी हक्काचा पुरावा या समजले जातील. याचा देखील आधार माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी घेतला आणि जजमेंट देताना म्हटलं की जरी महसूल दप्तरीतला रेकॉर्ड किंवा फेरफार किंवा सातबारा हे जरी मालकी हक्काचा पुरावा नसेल तरी देखील फेरफार आणि महसूल नोंदीवरून त्या व्यक्तीचा ताबा आहे असं कायद्याने गृहीत धरता येतं. तर या सगळ्या गोष्टींचा उहापोह करून माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी जजमेंट देताना म्हटलं की वैयक्तिक व्यक्तीच्या मिळकतीवरती शासनाला कोणत्याही प्रकारे adverse possessionचा हा लाभ मिळू शकत नाही किंवा फायदा घेता येत नाही. त्यामुळे माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी PWDचा जे काही अपील होतं ते फेटाळून लावलं आणि वादीला ते मालक आहेत असं घोषित केलं. तर मित्रांनो, बऱ्याच प्रकरणामध्ये अशी परिस्थिती असते की शासन देखील आपल्या वैयक्तिक प्रॉपर्टीमध्ये हस्तक्षेप करत असतं किंवा अतिक्रमण केलेलं असतं. तर अशा वेळेस शासनाचं 100 वर्ष जरी तुमच्या जमिनीवरती ताबा असेल किंवा पोझिशन असेल तर अशा परिस्थितीत या माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी जे काही दिलेलं महत्त्वपूर्ण जजमेंट आहे तर त्याचा फायदा हा तुम्हाला नक्कीच मिळू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.